चंद्रकांत पाटील यांचं विधान समोर येत आहे. मी पुण्याचा, मी महाराष्ट्राचा, मी अवघ्या देशाचा असं म्हणत केंद्रीय नेतृत्वाने मला कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची संधी दिली असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. गेल्या अनेक वर्षांपासून विविध प्रकारे पुण्याशी माझे ऋणानुबंध जोडले गेलेले आहेत, त्यामुळे मी कोणी परका नसून पुण्याचाच आहे असंही स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलं. चंद्रकांत पाटलांच्या उमेदवारीला कोथरूड इथून ब्राह्मण महासंघानं विरोध केला. भाजप नेते पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा उपस्थित राहणार आहेत. 8 ऑक्टोबरला बीड जिल्ह्यातील सावरगाव इथं हा मेळावा पार पडेल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांची उपस्थिती महत्त्वाची मानली जाते. मुख्यमंत्री devendra fadnavis हेही या दसरा मेळाव्याला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. विवेक, आता निवडणुकांच्या अनुषंगाने प्रत्येक व्यासपीठ हे अमित शहा मुख्यमंत्र्यांसाठी फार महत्त्वाचं असणार आहे, त्या अनुषंगाने देखील या दसरा मेळाव्याकडे बघायला हवं का?
अगदी बरोबर आहे विशाल, कारण एक मोठं शक्तीप्रदर्शन या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळणार आहे. 8 ऑक्टोबरला बीडच्या सावरगाव इथं दसरा मेळावा होणार आहे. दरवर्षी पंकजा मुंडे हा दसरा मेळावा घेतात आणि या मेळाव्याला भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे स्वतः हजेरी लावतील. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाचे अनेक उमेदवार देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि गोपीनाथ मुंडेंचा एक मोठा त्यांना मानणारा एक वर्ग महाराष्ट्रात आहे, त्यांच्यासाठी देखील हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. गोपीनाथ मुंडे हे मास लीडर होते, त्यामुळे अधिकाधिक लोकांपर्यंत या निमित्ताने पोहोचण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच अमित शहा या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत.
धन्यवाद विवेक या सगळ्या तपशिलाबद्दल. अमित शहांच्या बरोबरीने मुख्यमंत्री फडणवीसही या दसरा मेळाव्याकरता म्हणून भगवानगडाच्या पायथ्याशी आज दसरा मेळाव्याला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या घडामोडी आपण बघतोय. युतीच्या घोषणेनंतर आता आज आघाडीची घोषणा मुंबईत केली जाईल अशी माहिती आहे. मुंबईत आज गांधी जयंतीचा मुहूर्त साधत सरकार विरोधात सर्व विरोधक एकत्रित येतील आणि एक पत्रकार परिषद घेतील अशी माहिती आहे. मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख नेते आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहतील. तर आघाडीतील छोटे मित्रपक्ष राजू शेट्टी, शेकापचे जयंत पाटील, कवाडे गट यासह अनेक जण उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीची आज संयुक्त पत्रकार परिषद पार पडते. आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यापूर्वी राष्ट्रवादीनं स्वतंत्र जाहीरनामा प्रसिद्ध करण्याचं ठरवलं होतं, मात्र आता आघाडीचा संयुक्त जाहीरनामा आज प्रसिद्ध होणार आहे. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्या बरोबर आहेत. प्रफुल्ल, काय माहिती याबद्दल?
विशाल, आज काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो आज प्रसिद्ध होणार आहे. दुपारी 3 वाजता संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आघाडी आपला जाहीरनामा या ठिकाणी सादर करेल. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतःचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यासाठीच्या हालचाली सुरू केल्या होत्या, पण आघाडीचा धर्म म्हणून संयुक्तरित्या जाहीरनामा तयार करावा अशी भूमिका काँग्रेसने घेतली होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला आपला जाहीरनामा प्रसिद्ध करता आला नाही. त्यामुळे आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचा जाहीरनामा जो आहे तो प्रसिद्ध होईल आणि निवडणुकीला कुठेतरी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात होईल.
आज बघूयात जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येतोय आणि या पत्रकार परिषदेत नेमकं आघाडीच्या संदर्भातला कुठला फॉर्म्युला येतोय हेही बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद प्रफुल्ल.